करा उन्हाळा cool cool, Gokul सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
काल आमदार PN. Patil यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. ही बातमी जिल्ह्यात पसरल्यानंतर करवीर तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी यांनी कालपासूनच ॲस्टर आधार हॉस्पिटल परिसर व्यापून ठेवला. आज सकाळपासून समाजमाध्यमातील काही अफवांमुळे या गर्दीत कमालीची भर पडली. त्यातच जिल्ह्यातील सर्व पक्षाचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी यांनी देखील PN. Patil यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी हॉस्पिटल गाठले. यामध्ये राज्यसभा सदस्य खासदार धनंजय महाडिक, शिवसेनेचे उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख विजय देवणे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच सदस्य तसेच जिल्ह्यातील अन्य महत्त्वाच्या पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची वाट धरली. Newsmarathi24साठी अन्सार मुल्ला, kolhapur.